आज आपल्याला तिरंग्याची राखी बनवायची आहे, पण आमच्या मुलांनी बँड बनवलेत. त्याची कृती तुम्हाला दाखवते. आधी जाड कागद घेतला आहे आणि त्याच्यावर केशरी पट्टीवरती लावली आहे, हिरवी खाली आणि पांढरा कागद आहे, त्यामुळे पांढरी पट्टीमध्ये आपोआप तयार होते. आता अशोक चक्र काढतायत. ए, हातानेच काढताय? गोल नाही काय घेतलं? हाती काढतोयस? आरे पण काढतोयस ना? हां, मध्ये अशोक चक्राचा गोल आणि आरे. आणि आता त्याला कट देणं हे महत्त्वाचं आहे. ते कसं देत आहेत बघा. माप घेतलेस का हाताचं? हां. आधी हाताचं माप घेऊन नंतर कट करायचं आहे. एक या बाजून थोडंसं पांढऱ्या पट्टीपर्यंतच कट, म्हणजे केशरी पट्टी आहे तिथपर्यंत कट करायचं आहे आणि दुसऱ्या बाजून हिरवी पट्टी आहे तिथून. झाला बँड तयार. बांध तिच्या हातात. सगळ्या मुलांनी बँड तयार केले तसे. तिघं मुली, तिघंही जण हे काम करतायत. अवनी, स्वरा आणि उत्कर्ष. काय आलं, बसत नाही तिच्यात? मग जरा आणखीन अलीकडे कापायला होतं. ओके, असं दे, सावकाश कर. मधला जो पांढरा कागद घेतोय तो आपण कार्ड पेपर चालेल. अशा प्रकारे बँड तयार झाले मस्तपैकी.